सुधाकर यादव, कोनगाव वाहतूक विभाग प्रभारी. माननीय पोलीस आयुक्त साहेब, माननीय पोलीस आयुक्त साहेब, माननीय उपायुक्त वाहतूक ठाणे शहर साहेब, माननीय सहाय्यक आयुक्त भिवंडी विभाग यांच्या या सर्व आदरणीय व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा पूर्ण महिना रस्ता सुरक्षा अभियान 2025 हा आम्ही साजरा करत आहोत. या रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत आम्ही सर्व वाहन चालकांना वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत त्यांना मार्गदर्शन करत आहोत, त्यांना सूचना करत आहोत. वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे आपल्या कुटुंबाचं तसंच आपलं वैयक्तिक काय हानी होऊ शकते आणि त्याचे दुर्गम परिणाम काय होऊ शकतात याबाबत शाळेतल्या मुलांची रॅली काढून त्यामध्ये आम्ही त्यांना मार्गदर्शन करत आहोत. तसेच शाळेतल्या मुलांनासुद्धा कॉलेज शाळेमध्ये जाऊन त्यांना मार्गदर्शन करत आहोत. PA सिस्टमद्वारे रिक्षाचालक, फोर व्हीलर चालक या सर्वांना आम्ही मार्गदर्शन करत आहोत. आज लाईफलाईन मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलचे डायरेक्टर कल्पेश भोईर साहेब, डॉक्टर कल्पेश भोईर साहेब यांच्या सहकार्याने आम्ही इथे आज वैद्यकीय कॅम्प आयोजित केलेला आहे. वैद्यकीय कॅम्प अंतर्गत आमच्या कोनगाव वाहतूक विभागाअंतर्गत काम करणारे सर्व अंमलदार, इथले रिक्षाचालक, नागरिक यांची वैद्यकीय तपासणी करून घेत आहोत. वैद्यकीय तपासणीमध्ये general physical test, eye test, FFT ना,
PFT,
FT ना, या टेस्ट डॉक्टर कल्पेश भोईर साहेबांचं पथक करून घेत आहे. आतापर्यंत जवळपास 80 लोकांचं मेडिकल टेस्ट झालेली आहे आणि हे जे वैद्यकीय तपासणी आहे पूर्ण त्यांच्या सहकार्याने, डॉक्टर कल्पेश भोईर साहेबांच्या सहकार्याने पूर्ण निःशुल्क आहे. यानंतर ECGसुद्धा त्यांनी हॉस्पिटलमध्ये फ्री निःशुल्क करण्याची करून घेत आहेत. त्यामुळे त्यांचं फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे आणि या सहकार्यामुळेच आम्ही आज इथे मेडिकल कॅम्प घेतलेला आहे. मेडिकल कॅम्पला चांगला प्रतिसाद आहे, लोकांमध्ये चांगला संदेश जात आहे.
सड़क सुरक्षा जीवन रक्षा के two wheeler, four wheeler, three wheeler जो है हेलमेट वेलमेट के बारे में।
रस्ता सुरक्षा 2025 अभियान 2025 अंतर्गत आम्ही प्रत्येक विषयावरती, म्हणजे हेल्मेट का वापरावं, हेल्मेट न वापरल्यामुळे त्याचे दुर्गम परिणाम, हेल्मेट न वापरणाऱ्या चालकांना आम्ही हेल्मेट देऊनसुद्धा इथे त्यांना आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. दारू पिणाऱ्या लोकांनासुद्धा आम्ही इथं मार्गदर्शन केलेलं आहे. सीटबेल्ट न वापरणाऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन केलं आहे. म्हणजे प्रत्येक वाहतुकीचे नियम, ज्या ज्या नियमांचं पालन केलं जात नाही किंवा नियम तोडले जातात, त्या सगळ्या नियमाबाबत आम्ही लोकांना मार्गदर्शन करत आहोत आणि मग लोकांमध्ये जनजागृती करत आहोत.